Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. चिमुरडीवर अत्याचार, नराधमाला फाशीची शिक्षा देण्याची मागणी. विविध आदिवासी संघटनांतर्फे जन आक्रोश मोर्चा. चोपडा तहसीलवर धडकला मोर्चा. मोठ्या संख्येने आदिवासी संघटना व महिलांचा मोर्चात सहभाग. काही दिवसांपूर्वी चोपडा तालुक्यातील एका गावात एका चिमुरडीवर अत्याचार करण्यात आला होता. अशोक देवराम पाटील असे या नराधमाचे नाव असून या संदर्भात चोपडा ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी म्हणून आदिवासी संघटनांनी चोपडा येथील विश्रामगृह ते छत्रपती शिवाजी महाराज चौक व तहसील कार्यालयपर्यंत मोर्चा काढला. तहसील कार्यालय येथे मोर्चा पोहोचला, मात्र यावेळी तहसीलदार उपस्थित नसल्याने नायब तहसीलदार दत्तात्रय नेतकर व police निरीक्षक के. के. पाटील यांना निवेदन देण्यात आले. लवकरात लवकर पीडित मुलीस न्याय मिळावा, नाही तर यापुढील आंदोलन हे उग्र स्वरूपाचे होईल, असा इशारा यावेळी देण्यात आलाय.
मुलीवरती लैंगिक अत्याचार करून तिच्यावरती बलात्कार करण्याचा प्रयत्न झालेला आहे. तो बलात्कार झाला किंवा नाही या संदर्भामध्ये पोलिसांनी खऱ्या अर्थानं कसल्याही पद्धतीची माहिती दिलेली नाही. परंतु कायद्याप्रमाणे जेव्हा एखादा दखलपात्र गुन्हा घडतो तेव्हा त्या दखलपात्र गुन्ह्यामध्ये आरोपीला ताब्यात घेऊन संबंधित मुलीचा लैंगिक छेड झाला असेल तर तिचं तात्काळ मेडिकल करून तो अहवाल सादर करावा लागतो. माझ्या माहितीप्रमाणे मुलीचं मेडिकलच झालं नाही आणि म्हणून यामध्ये शंका येते की आरोपीला वाचवण्याच्यासाठी police यंत्रणेकडनं काही मदत झालेली आहे का, याचा सुद्धा तपास एखाद्या SITच्या टीममार्फत झाला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये गेली अनेक महिन्यापासून आम्ही बघतो आहोत, मग जी कोपरगावची घटना असेल, एरंडोलची घटना असेल, मराठवाड्यातली घटना असेल, आदिवासीच्या महिला व मुलीवरती लैंगिक अत्याचार होण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. विशेषतः ऊसतोड कामासाठी स्थलांतरित होणाऱ्या आदिवासी बंधूंच्या महिला ह्या सुरक्षित नाहीत, अशा पद्धतीच्या घटना ह्या 2-4 महिन्याच्या कालखंडामध्ये घडलेल्या आहेत. आणि म्हणून या घटनेवरती गांभीर्यानं लक्ष देऊन राज्य सरकारने त्वरित या संदर्भामध्ये संबंधित पोलिसांची, संबंधित यंत्रणेची कठोरपणे चौकशी करून कठोरातली कठोर कारवाई त्या संबंधित आरोपीवरती झाली पाहिजे, याचा निषेध करण्याच्यासाठी आज या ठिकाणी हा मोर्चा काढलेला आहे. खरं म्हणजे आदिवासी समाजाच्या अडाणीपणाचा, अज्ञानपणाचा गैरफायदा कायद्याची अंमलबजावणी करणारी लोक जर घेणार असतील, कुंपणाचं जर शेत खाणार असेल, तर या संदर्भामध्ये आम्हा कार्यकर्त्यांना सुद्धा सर्वांना एकत्रित येऊन राज्य सरकारचा निषेध महाराष्ट्रभर करावा लागणार आहे. आणि म्हणून आम्ही सर्व एक आहोत. आमच्या आया भगिनीचं संरक्षण करण्याच्यासाठी आम्ही खंबीर आहोत, हे सांगण्यासाठीच या घटनेचा निषेध या ठिकाणी करण्यात.
या मोर्चामध्ये विविध संघटनांनी तसेच महिलांनी देखील मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला होता. संबंधित आरोपीस फाशीची शिक्षा न झाल्यास महिला कठोर पाऊल उचलतील असा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय.
भारत राष्ट्र समिती BRS पक्षामार्फत आज जो आदिवासी लोकांचा मोर्चा आपल्या चोपडा तालुक्यात विश्रामगृहापासून सुरुवात केली गेली आणि तहसील कार्यालयापर्यंत, आज त्या चिमुकली करता ज्या नराधमाने कृत्य केलेले आहे त्याला खरोखर फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि तहसीलदार साहेबांना जे आदिवासी बांधवांनी निवेदन दिलं त्या निवेदनावर दुर्लक्ष न करता त्याच्यावर तात्काळ ॲक्शन घ्यावी आणि तात्काळ त्या मुलीला न्याय मिळावा. जर मिळाला नाही त्या BRS महिला जिल्हा प्रमुख म्हणून मी सांगते की मी टोटल आदिवासी महिला रस्त्यावर आणून त्या नराधमाला आम्ही भर चौकात आम्हीच महिला त्याला संपवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि जर त्या नराधमाविषयी जर मध्ये कोणत्याही खासदार, आमदार किंवा त्याचा कोणताही सपोर्टदार असला त्याच्यासोबत त्यालाही पुढची वाटचाल आम्ही तिथे रस्त्यावर दाखवू की अशा लोकांना साथ देण्यापेक्षा माझे जे आदिवासी बंधू आज कडकडीने त्यांच्या भावना मांडत होत्या किंवा त्या चिमुकली मुलीकरता त्यांच्या भावना व्यक्त करत होत्या, ह्या व्यक्त करण्याच्या ठिकाणी ते स्वतः आले नाही. आणि मी शासनाला सांगते, आतापर्यंत खरोखर आदिवासी मुलींवर जे बी अन्याय झाले एकाही मुलीला न्याय हा भाग मिळालाच नाही. जर न्याय देऊ शकत नाही तर त्यांना फक्त महिलांच्या ताब्यात द्यावे. महिला काय आहे हे त्यांना आम्ही स्वतः दाखवू की महिलांची ताकद किती आहे. जर 33% आरक्षण म्हटलं आहे तर आम्ही ते राबवण्याशिवाय सोडणार नाही. <clears throat> जय आदिवासी.
दरम्यान कायदा व सुव्यवस्थेला गालबोट लागू नये याकरिता चोपडा शहर police ठाण्याचे police निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सदर जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. आता या चिमुरडीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा होते का हे बघणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. Nagind More, Daksh news, Chopra.